स्वार्थी नातं. आज सकाळपासूनच संध्याताईंना उदास वाटत होतं. पलंगावर विलासराव निपचित पडले होते. डॉक्टरांनी आशा सोडली होती. संकटाची चाहूल लागली होतीच. डोळा फडफडतोय म्हणून किती वेळा मंगळसूत्रातील सोन्याच्या वाट्या डोळ्यांना लावल्या असतील हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. सोन्याच्या दोन वाट्या एवढंच ते काय शिल्लक होतं त्यांच्या गाठी. बाकी जे काही दागिने होते ते दोन्ही सुनांना वाटून टाकले होते. जिवंतपणी दिल्याचे महत्त्व. गेल्यानंतरही देऊन काय उपयोग? असा साधा सरळ विचार त्यांनी केला होता. सगळा जीवनपट डोळ्यासमोर लख्ख उभा राहिला. अनिल आणि अजय मध्ये जेमतेम दोन वर्षांचं अंतर होतं. मुलं सुसंस्कारात कधी लहानाची मोठी झाली हे कळलंच नाही. वडील नेहमी कडक शिस्तीचे. मुलांना धाक त्यांचा. फाजील लाड कधीही केलेले आठवतच नाही. त्यामुळे मुलं जरा जास्तच घाबरून असायची. काय हवं नको सगळे हट्ट त्यांचे आईजवळच असायचे. परिस्थिती तशी बेताची. संध्याताई फार निगुतीने संसार करत होत्या. यजमानांचा स्वभाव अतिशय अबोल आणि रागीट. विलासराव सकाळी डबा घेऊन जायचे ते रात्री आठ वाजताच परत घरी यायचे. जास्त वेळ थांबून ओव्हरटाईम करत ते पै पै साठवत होते. मुलांना उच्चशिक्षित करायचे एवढाच त्यांचा ध्यास होता. इंजिनियर होऊन मुलांनी वडिलांचे पांग फेडले. कष्टाचे चीज केले. दोघेही मोठ्या पगारावर मार्गी लागले. संध्याताई अगदी कृतकृत्य झाल्या. वडिलांच्या निवृत्तीच्या आधीच मुले कमावती झाली. छोट्या घरातून मोठ्या बंगल्यात राहायला आले. सगळे नातेवाईकांना फार अभिमान होता त्यांच्या कुटुंबाचा. आदर्श कुटुंब असे उदाहरण देत असत या जोडप्याची. आता मुलांचे दोनाचे चार हात झाले की आपल्या जबाबदाऱ्या संपल्या. अनिल जरा पहिल्यापासूनच अबोल होता. जेवढ्यास तेवढंच बोलायचा. अजय मात्र एकदम मनमोकळा. त्याने लगेच सांगून टाकलं, माझे मी लग्न जमवणार आहे. थोड्या दिवसातच अनिललाही चांगली मुलगी सांगून आली. यथासांग मुलांची लग्न पार पडली. सुख सुख ते अजून काय पाहिजे? बघता बघता दोन वर्षे उलटली. संध्याताईंना आता नातवंडांचे वेध लागले. हे बघा, मुलगी किंवा मुलगा काय व्हायचे असेल ते वेळेवर होऊन जाऊ दे, एवढाच त्यांचा साधा सरळ हिशोब. सुनांना अडवून अडवून सांगून पाहिले त्यांनी. येथेच सारे बिनसले. आई आता कुठे आम्ही एकमेकांना समजून घेतोय, तू घाई करू नकोस, मुलं म्हणत होती. ते चौघेही नोकरदार होते. दिवसभर नोकरी, रात्री किती किती उशीर व्हायचा त्यांना यायला. मुले आणि सुना सांगून जायच्या, तुम्ही जेवून घ्या, आमच्यासाठी थांबू नका. विलासराव त्यांची वेळ झाली की टेबलावर येऊन बसायचे. मग काय, संध्याताईंना वाढल्याशिवाय गत्यंतरच नसायचे. मुले कधी बाहेरून जेवण करून येत असायची. काही वेळास पानावर बसून उगाचच ताटात चिवडल्यासारखे करायचे.
असे आठवड्यातून दोन तीन वेळा होऊ लागले. चौघांच्या चार तऱ्हा. आल्यावर रसभरीत गप्पा. आज हॉटेलमध्ये हे खाल्ले, ते खाल्ले. संध्याताई फार हिरमुसायच्या. अरे कधीतरी आईवडिलांना पण म्हणाले, आज आपण इकडे जाऊ, तिकडे जाऊ, पण सगळे मनातच ठेवायच्या. विलासराव एकदम तटस्थ भूमिकेत जायचे तर बायकोला म्हणत, तुम्ही अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षाभंग झाला की मुळमुळ करत बसतात. त्यामुळे त्यांच्यापाशी या विषयावर बोलण्यात काहीच अर्थ नव्हता. अनिलला कंपनीने काही वर्षांसाठी अमेरिकेला पाठवायचे ठरवले. आता दोघेही भुर्रकन उडून गेली. पण अजयनेही खटपट सुरू केली. त्यालाही यश आले आणि तो पण भावाच्या पाठोपाठ अमेरिकेला निघून गेला. हे इतके पटापट घडले की संध्याताईंना नाही म्हणायला अवसरच मिळाला नाही. सुरुवातीला एक दोन दिवसाआड फोन यायचा. फोन हाच दुवा होता त्यांच्यातला. आईची माया मग सारखे सारखे तेच प्रश्न विचारायची. आज काय खाल्ले, तब्येती कशा आहेत वगैरे वगैरे. सुना आणि मुलं कंटाळली त्यांच्या त्याच त्याच प्रश्नांना. आता आठवड्यातून एकदाच फोन येऊ लागला. विलासराव पण निवृत्त झाले. पण कुठल्यातरी पतपेढीत ते जाऊ लागले हिशोब तपासनीस म्हणून. अशी विश्वासू व कामात चोख माणसे सगळ्यांनाच हवी असतात. मागच्या आठवड्यातच विलासराव घरीच होते. आज गेला नाहीत कामावर? असे विचारल्यावर उत्तर आले, आज जरा पोटात दुखल्यासारखं आणि भोवळ आल्यासारखं वाटतं. बापरे, संध्याकाळी जाऊन येऊयात डॉक्टरांकडे, संध्याताई म्हणाल्या. डॉक्टरांकडे गेल्यावर सगळ्या तपासण्या करून घ्यायला सांगितल्या. संध्याताई घाबरून गेल्या. दोन्ही मुलं जवळ नाहीयेत. काही सिरियस तर नसेल ना? रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही. सकाळी जाऊन सर्व तपासण्या करून घेतल्या. मुलांना एवढ्यात काही सांगायला नको असं दोघांनीही ठरवलं होतं. तपासणीमध्ये पोटात गाठ आहे असे डॉक्टरांनी सांगितले. बघूया काही दिवस, कदाचित औषधांनी बरं वाटेल असा दिलासाही त्यांनी दिला. मुलांचे हल्ली फोन येणं जवळजवळ बंदच झालं होतं. असतील त्यांच्या व्यापात अशी दोघांनीही समजूत करून घेतली. आता एवढा मोठा बंगला सांभाळणं कठीण जाऊ लागले. कोणीतरी सोबतीला ठेवावे की काय असा मनात विचार येऊ लागला. दोन चार जणांना सांगून पण झालं. विलासराव आता कामावर जात नव्हते. मुले पैसे पाठवत होते पण फोन, चिठ्ठी चपाटी काहीच नव्हतं. जाऊ दे, खुशालीचे असतील असंच म्हणायचं. दरम्यान दोघांनाही एक एक मुलगी झाली. कधी एकदा नातवंडांना पाहते असे झाले होते आजीला. पण दोघांचे एकच पालुपद, सध्या जमत नाहीये. नशीब, फोन होता. फोटो पाहून, फार फार तर व्हिडिओ कॉल करून समाधान करून घ्यायच्या संध्याताई. दुखण्यामुळे विलासराव आधीच घरी होते. एक दिवस सरितावहिनी दोन जणांना घेऊन आल्या. या दोघांना जागा हवी आहे, सरितावहिनी म्हणत होत्या. मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. बहीण भावंडेही वाटत नव्हती.
वागण्यात बोलण्यातून चांगल्या घरातील असावी असं जाणवत होतं. प्रिया आणि श्री अशी दोघांची नावे होती. चौकशीअंती असे कळाले की त्यांची लग्न झालेली नाही. परंतु हल्लीचे काय ते लिव्ह इन रिलेशनशिप म्हणून दोघांना राहायचे आहे. दोघांनाही जागेची फार गरज होती. विलासराव अजिबात तयार नव्हते. त्यांच्या दृष्टीने असं राहणं म्हणजे शुद्ध व्यभिचार होता. त्यांनी सरळ नाही म्हणून सांगून टाकले. पण संध्याताई हट्टालाच पेटल्या. पण विलासराव म्हणाले, मला हे अजिबात चालणार नाही. लोक काय म्हणतील? आपल्याला आपली मुलं म्हणतील, आम्हाला न विचारता तुम्ही असा निर्णय कसा घेतला? संध्याताई म्हणाल्या, किती दिवस मुलांचे फोन पण आलेले नाहीत. आई बाप जिवंत आहे का एवढी साधी चौकशीही त्यांनी केली नाही. आता आपल्याला सोबतीची गरज आहे. मी ठेवून घेत आहे या दोघांना. संध्याताईंना केवढा आधार वाटला होता त्यांचा. प्रिया आणि श्री खूप बोलके होते. अल्पावधीतच त्यांची आणि संध्याताईंबरोबर चांगली गट्टी जमली. ते दोघे पण आई म्हणूनच हाक मारू लागले. विलासराव मात्र कमालीचे नाराज होते. बायकोशी पण ते हल्ली जेवढ्याचं तेवढंच बोलत होते. त्यांचा रोष पत्करून संध्याताई पावलं उचलत होते. संध्याताई मात्र फारच खुश होत्या. रोज ऑफिसमध्ये जाताना आणि येताना पाच मिनिटं तरी ते दोघं बोलायचे. विलासराव मात्र दोघांची चाहूल लागली तर मान वळवून झोपायचे. त्यांच्या डोक्यात पक्कं बसलं होतं की हे असे लग्न न करता राहणे म्हणजे निव्वळ व्यभिचार आहे. आम्ही पण संसार केला. एवढी वर्ष संसार म्हटले की तडजोड आलीच. काही वर्ष जाणारच एकमेकांना समजून घ्यायला. म्हणून हे असे बिना लग्नाचे राहणे काय हल्लीच्या पिढीला शोभतं का? विलासराव आता पूर्ण झोपून होते. पोटातील गाठ वाढतच होती. निदान कॅन्सरचे झाले. दुखणे शेवटच्या स्टेजला आले होते. त्यांचा परिणाम म्हणून विलासराव दिवसेंदिवस जास्तच थकत चालले होते. मुलांना फोन करायला वेळ नव्हता. किती पैसे पाठवू एवढंच विचारायचे. सांगायला दोन मुलं, सुना, नातवंड, पण काय उपयोग? श्री म्हणायचा, आई, अगदी रात्री अपरात्रीसुद्धा तुम्ही आम्हाला हाक मारली तरी चालेल. एक दिवस ती वेळ आलीच. विलासराव असह्य वेदनेने कळवळत होते. श्रीला हाक मारल्यानंतर त्याला प्रसंगाचं गांभीर्य लक्षात आलं. क्षणाचाही विलंब न करता तो डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी सांगितलं, परिस्थिती अतिशय नाजूक आहे. या अवस्थेत किती दिवस जगतील सांगता येत नाही. मुलांना बोलावून घ्या. संध्याताईंसमोर डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी तातडीने फोन लावून पाहिला पण पदरी निराशाच आली. श्री, प्रिया रजा घेऊन घरीच थांबले होते. आज काका जास्तच सिरियस असावे असा त्यांना अंदाज आला. नातेवाईक येऊन जाऊन असायची. शेवटी तो दिवस उजाडलाच. विलासरावांनी जगाचा निरोप घेतला. दोन तीन वर्ष मुलांचे वागणे बघून त्यांनी देहदान करण्याचा निर्णय घेतला होता. संध्याताई फार खचून गेल्या. श्री, प्रिया येऊन आधार देत होते. एक दिवस अनिल एकटाच आला. संध्याताईंनी काहीही चौकशी केली नाही. आला तसा दोन तीन दिवस राहून गेलासुद्धा. वडिलांचे बरे वाईट झाले तर तू जा, आईच्या वेळी मी जाईल असे दोघं भावांमध्ये ठरले होते.
संध्याताईंच्या कानावर हा भावाभावांमधील करार गेला. मग त्यांनी मात्र ठरवलेच, इथून पुढे प्रिया आणि श्री हीच आमची मुलं. संध्याताई आता दुःखातून स्वतःला सावरत होत्या. एक दिवस अचानक त्यांनी प्रिया आणि श्रीला बोलावून घेतले. मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, असं सांगितल्यावर दोघांना काही अंदाज येईना. जाऊ दे, उगीच कशाला डोक्याला ताण. संध्याताई म्हणाल्या, हे बघा मुलांनो, आता हे या जगात नाहीयेत. मुलांचा आणि माझा काही संबंध आता संपला आहे. तुम्ही दोघं माझ्याकडे राहायला यायचं. तुम्ही आपल्या नात्याला कोणतंही लेबल लावा, मुलगा सून, लेक जावाई, नाहीतर असं करूयात का, आपण तिघेही एकत्रच राहूया, लिव्ह इन रिलेशनशिपचा नवीन पायंडा म्हणून. श्री आणि प्रिया एकमेकांकडे पाहून गोड हसले. संध्याताईंचे आता नवीन भावविश्व सुरू होणार होते. सुखावून त्यांनी विलासरावांच्या फोटोकडे एक वार पाहिले आणि फोटो पेटीत पार तळाशी ठेवून दिला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.